ते तयारी काय, आपल्या गावात तर मंदिर आहे, मंदिरातच बैठक बसू आपण. दुसरी गोष्ट की फक्त आपल्याला दोंडी द्यायला लागेल गावात आणि सारे लोक एकत्रित करा लागतील आणि त्याच्यामध्ये मुद्दा मांडा लागेल. फक्त आता हे कसे निवडणुकीला जेवढे काही उभे आहेत हा ते सर्व आले पाहिजे, तरी एवढं काम करणार आता आपल्याला. ते आणण्याचं टेन्शन ना घेऊ, ते मी बरोबर फिल्डिंग लावतो. हा कसे लावा लागते तर शांताराम भाऊजी एक उमेदवार आहेत, मा बुढा जाय एक इकडे आणि तिकडे Shivlal भाऊ आहेत आणि ते दोन तीन जण आहेत तर ते बरोबर आणतो मी, मेळ आणतो त्याचा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, बैठकीत आणतो मी त्याला. मग काय हरकत आहे, बैठकच घेऊ आणि त्या बैठकीत जो प्रश्न आपले मान्य करेल त्याला आपण मत देऊ. हा कसं आपल्या मागण्या पुऱ्या झाल्या पाहिजेत ना. मग लागा तयारीला, आता आपल्याला दोंडी गिंडी द्यायला लागेल, नाही तर मग लोक जातील वावरात.
बा चला चला लवकर चला भाऊ हो झटकनी. हा कसं दोंडी देऊन टाकू आपण.
मित्र आता कसं आम्ही करतो निवडणुकीचा खेळ. हा कसे येतात मतं मागायला तर पाहतो बा आता. हा जो आमच्या मागण्या मान्य करीत त्याला आम्ही मत देऊ. फक्त मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला गडे हो, बोल्यात काही टाइम नका गमू, आपल्याला कसं लय कामं पडेल आहे. कसं निवडणूक येऊन राहिली जोय कसं हा लोक जर म्हणजे मत जर फाटलं की नाही तर मग आपल्या कोणत्याच मागण्या पूर्ण नाही होतील बरं हो. हे कसे फाटाफाटीचे कामं करतात.
चला गडो चला. ऐका हो ऐका, सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येते की आपल्या गावामध्ये निवडणुकीच्या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे हो बा. काही निवडणुकीची कोणती बैठक आहे बापा? तुम्ही ना आणलं का नवीन काही धती? हा पहिलेच तर बाबा उमेदवार ते का कमी झाले काय? तुमच्यातला कोण आहे बापा? तुला कोण आणला बाबा पकडून? सदा भाऊ आम्ही काही धतींग फतींग आणेल नाही पकडून. कसं निवडणुकीमध्ये जे काही प्रचारासाठी आपल्या गावामध्ये उमेदवार येतात की नाही, हा ते कोणाला काही सांगतात तर कोणाला काही सांगतात, आपल्या कोणत्याच मागण्या पुऱ्या होत नाही. त्या मागणीसाठी आपण ना कसं आज कसं आपल्या गावामध्ये बैठक ठरवलेली आहे. हा त्या त्या बैठकीमध्ये आपल्याला काय काय पाहिजे, काय कसं पाहिजे हे सर्व आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. त्यासाठी बैठक आहे आजची आपली.
अशा बैठकाचं लय झाल्या रे बापा, काही नाही होत्या बैठकायचं. हा नावालेच असतात नुसतं या थुक्याला थुका बस. हा कसं आहे माहिती काय, बांदर म्हणते माहिती आणला कसं आपली शकून घ्यासाठी असतात भाऊ ह्या. हं? वर वर म्हणजे काय, म्हणजे काय का म्हणतात त्याला, वाशी करायसाठी मी पा किती मोठा, मी पा किती मोठा, काहीच होत नसते यातून.
अरे बाबूराव भाऊ फक्त तुम्ही आहे की नाही बैठक लिहा वेळेस. हा अदलग तर तुम्ही लय बैठकीमध्ये बसले असाल. हा मला माहित आहे निराशा बी झाली असेल तुमची, पण तुम्ही फक्त यावेळेस आमच्या बैठकीत या तुम्ही. नाही रे भाऊ, जो तो येते आमची शकून जाते भाऊ, काही खरं नाही मतदानाचं, काही खरं आहे काय? हा कोणी येते थुक्याला थुका लावून जाते बापा. हा काही नसते, चाटाचुटा मारतात बापा लोक. तुम्ही काही त्या भानगडीत पडू नका गडे हो.
आले सर्वेले हात जोडून विनंती आहे गावकऱ्या लोकांले, हा, की आजच्या दिवस फक्त तुम्ही बैठकीला या. त्या बैठकीमध्ये तुमच्या शंकेचं सारं निराकरण करण्याचं काम आपण करू ना. हा, तुम्ही फक्त बैठकले या.
बरं बरं, चला चला. हा झाबरू पोरगा बोलून राहिला ना, याच्या शब्दावर चला आता आपण. अदलोक तर आपण बैठका पाहिल्या, पण आता याची बैठक पाहू ना, चला. हो माय बाई, आता हा झाबरू एवढा जीव तोडून सांगूनच राहिला, तर आता कसं याच्या शब्दाला मान देऊ ना आपण. अदलोक तर आपण लय बैठका पाहिल्या, लय बैठकात गेलो, आपलं कसं शंकेचं निरासन बी नाही झालं ना. पण आता या बैठकले जाऊन आता हे काय सांगतात तर ते बी ऐकू ना आपण. अरे झाबरू, आम्ही येतो, तू काही टेन्शन नको घेऊ.
हो या बा या. हा, मी कसं दोंडी देऊन येतो. हा, तुम्ही त्या मंदिरात उभे राहता. ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये बैठक आयोजित केलेली आहे हो वा. सर्व गावकऱ्यांनी बैठकीला हजर राहणे अनिवार्य आहे हो वा.
बापा, हे काय नवीन भानगड आणली तुम्ही ना? कोणती बैठक आहे बापा? हा, काय काय बापा, काय आमचे उमेदवार पाडता का बा बैठक घेऊन?
हो बापा Shivlal भाऊ, आम्हाला कोण्या उमेदवाराला पाळणं नाही बापा, कोणाच्या पोटावर काही पाहिजे नाही आम्हाला. पण कसं ज्या काही आमच्या मागण्या आहेत ना त्यासाठी ते बैठक आहे. हा, काय झालं पाहिजे काय नाही झालं पाहिजे याच्यासाठी ते बैठक ठेवली आपण. तिकडे हो फालतू तिथं मी करून राहिले तुम्ही. हा, असं कुठे होत असते का? हे हा, अरे ते बंद करा ते, काय वाजून नका, काही तोंडी नको देऊ गावात. काय चालले काय टिपरू घेऊन? हो बाबण्या शिवल्या, चुप बसा ना रे. हा, ते पोरं करून आले, करू द्या ना त्या पोराले. आज लागतो बाबा, तुम्ही नुसतं मागे फिरायचेच कामं केले. आता ते पोरं काहीतरी नवीन करून आले, करू द्या ना. हा हो झाबरू द्या रे बा, येतो आम्ही बैठकला येतो, काय टेन्शन नको घेतो. हा, तुम्हाला काय समजून सांगायचं आहे तर आम्हाला संध्याकाळी समजून सांगा तुम्ही.
वासुदेव भाऊ, तुम्ही या पोराच्या फंद्यात पडून राहिले राजा. हा, आपल्या भाऊनं काय नाही दिलं तुम्हाला सांगा ना. हा, हे भाऊच्या विरोधात हे प्रचार करून राहिले. हा, भाऊनं साऱ्या गोष्टी केल्या आणि हा पावर तुमच्या बरोबर पुढचा रोड हा भाऊनच केला की नाही? हा, नाही तर राजा तुम्हाला या रस्त्यानं जाता नाही या गल्लीनं. हा, बडबड गारा होता तुमच्या घरापुढे.
Shivlal भाऊ, कोण्या भाऊ बद्दलही बोलत नाही आम्ही, ना कोण्या मावशी बद्दलही बोलत नाही. आम्ही फक्त काय आम्हाला जे काही मांडायचं आहे ते मांडतो ना आम्ही. हा, सरळ सरळ मुद्दे आहेत आमचे. हा गळ्या Shivlal, जाऊ दे, त्या पोरं करून राहिले तर करू दे गळ्या, काय रिकामे कामं करून राहिला. हा, फालतू तिथं मी करून राहिला, मधात घेणं देणं. शेवटी तुमची मर्जी बा गावकऱ्याची, तुम्हाला येणं असेल तर या, बैठकले बसणं असेल तर बसा. आमचं काम आम्ही करून राहिलो, आम्हाला जे करा वाटते ते करतो आम्ही. हा, आम्ही काही कोणाला जबरदस्ती करत नाही, ज्याला यायचं असेल तो येईन बैठकले. हा चला, राम राम, ये तुम्ही. पाहिले का Shivlal, फालतू बोटं घालत राजा काय जटीना तटीले का? हा, त्या भाऊले आम्ही अडवलो का? आमच्या घरी त्या भाऊ आला तर आम्ही म्हटलं काय घेऊन जाय म्हणून? काय आम्ही तिरपे तारपे बोललो का? आता ते पोरं करून आले, त्या पोराच्या मतान करू देत जाय ना कधी कधी. हा, जवान पोराच्या म्हटलं ऐकत जाय, तू बांडी घोडी नको हाकायला जाऊ ना, घेणार दे ना.
भाऊ, तुमच्या लक्षात गोट येतच नाही. अरे, हे फैली कामं करतात हे पोरे. हा, तिकडे पैसे घेतात आणि इकडे आपल्याला चुना लावतात राजा. हे मतदान विकणारे पोरे आहेत हे.
अरे अरे, हे पोरं मतदान इकून राहिले आणि तुला दुधाचं न्यायलाच का रे? तू इथं टाकलाच आहेस. तर बापा निवडणुकीच्या सगळ्या गड्ड्या घरात भरल्या असतील. Shivlal, तुला येणं असेल तर ये बापा. हा, ते पोरं पोरं करून राहिले ना काही ना काही, तर कसं त्याच्या मनात बिचका नको घालू नये, करू दे त्याच्या मनानं. अरे तुझ्याही मनानं होते की नाही, आता त्या पोराच्याही मनानं होऊ दे ना मग.
Shivlal भाऊ, तू काही बोलू नको, चल आपण बी जाऊ ना बैठक मध्ये, काय म्हणतात काय नाही पाहू ना आपण बी. हा, कशी बैठक आहे द्यायची तर.
पाहू ना पाहू ना, चला चला आपण बंदेच जाऊ मग, आपणच खाल थांबता आधी, चला.
काहीतरी म्हण मग आता, तटी गेल्यावर खळा निवाडा कर, तटी गेल्यावर बोल तू काय बोलायचं आहे, पण अटी नको बिचकून, ज्याला जाय जाय ते जातीनच ना. गावातील सर्व लोकांना सूचित करण्यात येते की हो वा, निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या गावात बैठकीचे आयोजन केलेले आहे हो वा, तर सर्वांनी बैठकीला येणे अनिवार्य आहे हो वा. निवडणुकीच्या संदर्भामध्ये ज्या काही आपल्याला समस्या असतील त्या समस्येचं निवारण आजच्या बैठकीमध्ये करण्यात येईल हो वा, तर सर्वांनी बैठकीला उपस्थित राहावे हो वा. मला समजलं नाही का काय काय आहे हे भानगड, तर आजपर्यंत पाहिलं नाही बा आम्ही ना. हा, कोणती बैठक आहे तुमची तर? निवडणुकीची बैठक, काय नवीन भानगड काढणार बा तुम्ही ना? माहित आहे का काकाजी, तुम्ही फक्त तडसा येऊन बसा, मग तुम्हाला सारं समजते काय आहे काय नाही. एवढंच माहित आहे बा, निवडणूक आली शिक्का मारा, निवडणूक आली शिक्का मारा. आता बैठक फैठक आहे तर काय माहित नाही बा, सभा गिभा माहीतच बा आम्हाला, येतात नेते बोलून जातात. हा, काय म्हणते 15 लाख देईन तर काय म्हणते 20 लाख देईन. हा, 1 रुपया भेटत नाही बा आम्हाला. हा, हे कोणती तुम्ही ना बैठक काढली नवीनच? फक्त तुम्ही बैठकीला या, मग तुम्हाला समजते त्याचा काय आहे काय नाही. आता मी काही सांगू शकत नाही पुरं. हा, पुरं जर सांगितलं की नाही तर मग त्या बैठकीत चव नाही राहणार ना काही. कसं? हा, तडसा या तुम्ही काकाजी, तुम्हाला सारं माहीत पडेल. बापा येतो येतो. का बा याईनं काय म्हणतात ते निवडणुकी बैठक ठेवली तर चालतं काय बैठकीला?
हो ना, जाऊ ना आपण आता. आदलोक तर आपण बैठका पाहिल्यास की नाही, गेलोच की नाही. आता तो झाबरू काय म्हणते, समस्या असतील म्हणते तुम्हाला ज्या काही त्या बैठकीत मांडा म्हणते. मग आता आपल्या गावातल्या तर लय समस्या आहेत बापा, मग पाहू ना आपण, मांडून पाहू ना, जाऊ काय होते काय नाही पाहू.
बा चाल, जायला काही हरकत नाही. हा, एवढे मोठं पोराईनं आयोजन केलं बैठकचं तर काय, हा जायला काय हरकत आहे. आता दुसऱ्या लोकांना यायला जातोच की नाही आपण. आता आपल्या गावातल्या पोराईनं केलं हा तर जाऊ आपण. चला मग, कर मग तयारी, स्वयंपाक गिपाक लवकर कर, आपण लवकरच जाऊन बसू मग तटी.
ना रुक्मी तू बी आणि शितली तू बी चाल ना. अरे बापा येतो नाही तर काय तर, म्हणून तर आता कान देऊन बाहेर आली की नाही दौंडी ऐकायले येऊ ना. यास लागेल ना आपल्याला, आपल्या भविष्यासाठी बैठक आहे ना. आता काय समस्या मांडतात गावातले लोक काय नाही, आता ते आपल्याला समजीन की नाही. आता आपण तर अशा लय बैठका पाहिल्या, पण आता आपल्या गावातली बैठक पाहू ना आपण काय आहे तर. चला मग लवकर लवकर करा, आटपा लवकर.
चला चला बाय, हो चला लवकर.
बा आपल्या गावातले सारे रिकामचोट पोरे आहेत बा, काही करत राहतात बा, काय बैठक अन फैठक, काय गरज नव्हती बा याची.
मी Shivlal काय म्हणतात ते ऐकून तर घे. हा, यायचं ऐकायला काय हरकत आहे आपल्याला?
अरे हो, बैठक कासाठी बोलवली, काय आहे काय नाही, हा आम्हाला काही माहित नाही, ठाऊक नाही बा, दोंडी दिली आम्ही अटीच आलो. हा सांगता आता काहीतरी, ह काय भानगड आहे तर.
सारे चुप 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 आहे बा तुम्ही. अटीसा येऊन बसलो आम्ही भामट्या सारखे, तुम्ही बोलायला तयार नाही.
कसं तुमचं चिवचिव बंद करा बा. मग आपण कासाठी आलो अटीसा, काय नाही, कासाठी हे बैठक आहे, मग सांगतो तुम्हाला. सारे गडे हो, हा साहेबाचं भाषण आहे का? हो हो, भाषण ऐकायला बसलो आपण. काय माहित आहे का, जे काही आम्ही बोलणार आहोत आता ते काही लोकांना पटीन, काही लोकांना पटणार नाही. काही लोक आम्हाला शिव्या देतील, काही लोक म्हणतील भामटे आहेत हे, काही म्हणतील लुच्चे आहेत हे, काही म्हणतील काही कामाचे नाही, काही म्हणतील खूप चांगलं आहे. हां, तर कसं हां काही कसं या बैठकीतून उठून बी जातील. तर कसं आपण काही चाटुगिरी कामं करत नाही, जे आहे ते सत्य आपल्याला मांडणं आहे. हां, कारण की आपण शेतकरी आहोत. शेतकऱ्याचे कुठकुठले प्रश्न आहेत आणि कुठकुठल्या प्रश्नाला हात घातला पाहिजे यासाठी हे बैठक बसवलेली आहे.
हो ना, सांग ना बाबू, पुढे सांग बाबा. हा, आम्ही नाही उठून जात बाबा, आम्ही आहे अटीच बसेल.
आता आपण साऱ्या शेतकरी वर्गातले, हा जो तो येते आपल्या हाती गाजर देऊन जाते. आपल्या मालाला भाव नाही, हा आपल्या विहिरीला पाणी नाही, आपल्याकडे धरणाची व्यवस्था नाही, आपल्याला हा लाईट नाही, हा लाईट नाही तर पाणी कुठून द्या? हा म्हणजे साऱ्या समस्या हा आपल्याला आहेत, पण आपल्या या समस्येचं निवारण कोणीच करत नाही. जो तो येते आपल्या हाती गाजरच देऊन जाते. आश्वासनं लय मोठे देतात, आश्वासनं तर असे देतात की बस आम्ही निवडून आलो ना, बस तुमचं होऊनच जाईन हे काम. म्हणजे यावेळेस तुम्हाला पाण्याची टंचाईच पडणार नाही, तुम्हाला लाईट दिवसा रात्री देऊ 24 तास लाईट राहील, तुमचं बापा वीज बिलही माफ केल्या जाईल, घरचं लाईट बिलही माफ केल्या जाईल, ढमुक केल्या जाईल, टमुक केल्या जाईल. नुसतं कसे फक्त फकाल्या, हो कागदावर काही नाही, प्रत्यक्ष काही नाही. हा, आणि ते साऱ्या खोट्याच गोष्टी असतात त्या.
बरोबर आहे रे बाबू, ह्या कसं हे बरोबर आहे. सारे फकाल्याच मारून जातात आपल्याच. हो, गोड गोड बोलतात आणि बरोबर बोट घालतात.
नाही करत हे, हे सारेच करतात. हा, आता निवडणुकीला उभं राहावं लागते, निवडून यायला लागते म्हटल्यानंतर असं तर बोलायच लागेल ना. आणि साऱ्याच्या जर इच्छा आकांक्षा पुरत गेलं तर कशा काय पुऱ्या होती? काही बोलत राहता गड्या हो तुम्ही. त्या राजकारणी लोकांचं कसं व्हायला माहिती आहे का, या उमेदवाराचं खोटं बोला पण रेटून बोला. हा, यायला गाजरं द्या, शेतकऱ्याला गाजरं द्या, हा इथले विद्यार्थ्याला गाजरं द्या, इथले शिक्षकाला गाजरं द्या, सारेला गाजरच द्या. हा, भलं कोणाचंच होऊन नाही राहिलं याच्यात, भलं फक्त त्या राजकीय लोकांचं होऊन राहिलं. हा, अरे काही राजकीय लोक मी ना सायकलवर पाहिले होते, आज त्याचे जो फोर व्हीलर गाड्या आहेत, हा दोन दोन बंगले आहेत, कुठून आले हे? या चोट्टेनं कुठे कुठे कमाई गेली? हा, हे फक्त सारं आपल्या जीवावरची मलाई खाणं लावली त्या भामट्याईनं, आणि आपल्याला गड्ड्यात टाकून राहिले ते. बाबू हे बरोबर आहे, हे खरंच ना, हे राजकारणी लोकांनी आपल्या गड्ड्यात टाकणंच लावलं. अरे मी ना पाहिले ना माडवा बाबू सायकलवर येणारे, हा आज ते फोर व्हीलरमध्ये येऊन राहिले, मायला का 100 रुपयाचा बदलत नाही, त्यानं गाड्या घेतल्या तशा.
खरंच आहे, खरंच आहे, ते लोक आपले तोडू तोडू खाऊन राहिले ना.
सांगा, जर शेतकऱ्याला व शेतमजुराला जर सुख नशीन तर मग या चोट्टे निवडून काले देता? हा,
नाही नाही नाही, निवडणूक हे प्रक्रिया आहे भाऊ पाटील, हा, कसं हे करावंच लागते. हा, आपण असं म्हणणार म्हणून चालणार नाही की चोट्टे गावून निवडून देता. हा.
नाही नाही, बरोबर बोलून राहिले शांताराम भाऊ तुम्ही. निवडणूक हे प्रक्रिया आहे, हे आपल्याला डावलता येणार नाही. पण जो उमेदवार आपल्या मागण्या पूर्ण करेल, पण मागण्या कशा पूर्ण करेल? आश्वासन नाही. हा, आला भाषण देऊन गेलं, ढमुक करेंगे, फलाना करेंगे, ढिमका करेंगे, टमका करेंगे, ते नाही. हा, एका कागदावर लिहून घ्यायचं, लिहून घेतल्यानंतर स्टॅम्प त्याचा, त्याची सही त्याच्यावरती, आणि ते डायरेक्ट निवडणूक आयोगाला दाखवल. आणि तसं आपल्याला जर तो देत असेल उमेदवार तरच त्याला निवडून द्यायचं, नाहीतर मग द्यायचं नाही.
बरोबर बोलून आला बाबू, याच्यावरून लिहूनच घ्यायला लागते, याची सही पाहिजे त्या कागदावर, तर ते बसर जातात. नाहीतर मग हे तर आपण म्हटलं की का तुम्ही असं म्हटलं तर नाही नाही म्हणतात ते, मग तो जुमला होता, आम्ही असंच बोलतो निवडणुकीपुरतं. हे तास गाजर देतात आपल्या हाती, चिवत्या बनवतात हे आपल्याला राजकीय लोक.
आणि तुम्ही मला सांगा, आपल्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा, किती पोरं आहेत हो जिल्हा परिषदेच्या शाळेत? हं? आणि किती शिक्षक आहेत जिल्हा परिषदेच्या शाळेत? हं? गुणवत्ता तरी आहे का? हं? हे गुणवत्ता सरकारी शाळेची का ढासाळली? हा, याले सर्व जबाबदार हे राजकीय लोक आहेत. कारण की याईनं यायच्या शाळा काढल्या, हा, यायची दुकानदारी चालवायसाठी इकडे दुकानदारी बंद करून टाकली गव्हर्नमेंटची, कारण की यायच्या हाती साऱ्या चाब्या आहेत ना तटीसा. मग तुमचे पोरं मरत नाही इकडे, दाबत ना वखर. हां, ते शिकले का आणि राहिले काय? ते शेतकऱ्या पोरायचं काही घेणं देणं नाही.
हो रे पोरं हो, तुम्ही बरोबर बोलून राहिले. मोठमोठाल्या नेत्याचे पोरं कुठी कुठी शिकून राहिले, हा मोठमोठाल्या सिटीत, आणि आपले पोरं मराठी मीडियम मध्ये खेड्यात. ते शिक्षणाला काही चव नाही राहिली. आणि ते लोक काय म्हणतात, मराठी मराठी. हो, खेड्यातच मारतात आपल्याला अटीच. आपलेही लेकराईले इंग्रजी शिक्षण भेटलं पाहिजे. आपल्याही गावात जिल्हा परिषद मध्ये इंग्रजी मीडियमचं शिक्षण आलं पाहिजे.
सांगा बरं, आता तुमच्या लक्षात येऊन राहिलं की नाही? आम्ही बैठक चांगल्यासाठी बसवली हे की वांगल्यासाठी, तुम्ही सांगा बा. काही काही लोक कसे आम्हाला बोलत होते बा, उतरून बोलले, काही कसे बोलले, हा, काही शिव्या दिल्या. सांगा आता, तुमच्या भल्यासाठी बैठक आहे की नाही हे? बापा आमच्या भल्यासाठीच आहे बापा हे. तू ते समजून सांगून राहिला, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहिजेत ना, त्याची गरज आहे.
बाबा ते तर पुरं आमच्या डोक्यात उठून राहिलं नाही, रात्री जावं लागते आम्हाला पाणी द्यायला. सर्प असतात, हे, डुकरं आहेत, हरणं आहेत, लांडगे आहेत. हा, किती किती शेतकऱ्याचे हे हालात. हा, रात्री बेरात्री पाणी द्यायला, दिवसा लाईट पाहिजे. हे बरोबर बोलून राहिला तू.
आता काय करसात मग तुम्ही? जो काही उमेदवार येईल त्याच्यावरून आपण काय घेऊ, लिहून घेऊ, लिहून डायरेक्ट. हा, त्याची सही त्याच्यावर असेल, आपल्या मागण्या तटी असतील, आणि तो आपल्या मागण्या जर मान्य करत असेल तर त्याला आपण निवडून देऊ, नाही तर मग तसा उमेदवार निवडून द्यायचा नाही. नोटा जिंदाबाद.
एक गोष्ट म्हणजे आपल्या गावात आता काही उमेदवार आहेत, 5, 25, 10 वर्षे झाले असतील असे निवडून आलेले, तर ते कसं नोटाचे बंडलाचे बंडल आणतील, दारवाईचे खोकेचे खोके आणतील गावात. आणि आपल्यातले काहीतरी हा त्याच्याजवळचे येतील, भाऊदादाचे पैसे आहेत घ्या, 500 रुपये 1000 रुपये मतानं हा विकत मागतील. तर कसं इकू नका मत. हा मत हे हा एक आपला अधिकार आहे, मत इकायचं नसते. आता काही आपल्या बैठकीतही बसेल असतील मत ऐकणारे, भाऊच्या मागं मागं पुढं करणारे, शेपूट हलवणारे. हा तर कसं त्याचे काही ऐकू नका बरं. हा ते 2, 4, 5 असतात किडे लांबे सडे लांबे, तर कसं त्याले काय मौनी पडू नका.
काय रे सायाजान घेतला चिंकोळा अटीसा. हा बरोबर आपली हे करून राहिले रे.
चिंकोड घ्यायसाठीच बैठक आहे बाबू Shivlal.
हो एवढं उपनलं तुम्ही ना अटीसा, पण एकही हे मागणी पुरी करत नाही. फालतू काही हे रिकामे कामं करू नका, या काही गोष्टी होत नसतात, या हवे लाथा मारणार. हो यातले अर्ध्याच्या वर तर अर्धे उपट पैसे घेणारे याच्यात 500 रुपये मताने विकणारे आहेत. आणि काय सांगून राहिले तुम्ही? काय Shivlal हो, प्रयत्न करणं हे आमचं काम आहे. हा ज्याला ऐकणं असेल तो त्याचं मत ऐकणार नाही, ज्याला ऐकणं नसेल तो त्याचं मत ऐकीन. हा
आम्हाला कसं जे काही प्रश्न पडेल होते ते आम्हाला गावासमोर मांडणं होते. म्हणजे इथले शिक्षणाचे असतील, बेरोजगारीचे असतील, शेतकऱ्याचे असतील, शेतमजुराचे असतील ना, या सर्वावर अन्याय अत्याचार होऊन राहिला. मग ते आम्हाला डोळ्या म्हणजे म्हणजे आम्ही धडधड पाहून राहिलो डोळ्यानं. आम्ही शिकेला, वाचतो, लिहितो, बोलतो, चालतो, आम्हाला दिसून राहिलं ते. हा पण दिसून राहिलं आता पुढे निवडणूक आहे, मग त्याच्यात आपला काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून आम्ही बैठक घेतली बुवा. हा आता हे आम्ही जे काही तुम्हाला सांगितलं की आपले शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, हा आपल्या शेतकऱ्याला लाईट नाही, शेत वीज पंपाची लाईट नाही, शेतीत जाण्यासाठी रस्ता नाही, हा मुबलक पाण्याची व्यवस्था नाही, गावात रस्ते नाहीत, हा रोड नाहीत, गावात शाळेसाठी बसेस येत नाहीत गावामध्ये, ह्या बरेचसे प्रश्न आहेत ना आपले. आरोग्याच्या सुखसुविधा नाहीत गावात, प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आपल्या.
हा मित्र हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर वाटलं की बा याच्या पुढचा व्हिडिओ बनवला पाहिजे यांनी, तर कमेंट्स करून सांगा. कसं तुमचा रिस्पॉन्स आला तर हा विषय वाढीन पुढे, नाहीतर मग तुम्ही जर म्हटलं नाही बा हा विषय काही बनवू नका, तर मग कसं हा विषय अटीच आपण स्टॉप करून टाकू, नवीन विषयाला हात घालू मग आता.
किरण.